देवेंद्रजी चाणाक्ष आहेत सध्या त्यांच्या हातात संपूर्ण कंट्रोल आहे आणि सगळ्यांना कसं खेळवता येईल ते त्या सारीपाटावर सगळ्यांना सत्तेच्या खेळवण्याचं काम सुरू झालेलं आहे. प्रचंड बहुमत आहे. अनेकांना वाटतं की आपण आता काय करू शकतो, त्यामुळे जुळवून घेऊ, अशी काहींची भूमिका असेल. दुसरी भूमिका अशी आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचे काही अंतर्गत सर्वे आले, त्यावेळेस त्यांना वाटतं की राज ठाकरेंचा आधार हा उपयोगी पडेल, हाही असू शकतो. त्यामुळं मुलगी बघण्याचा कार्यक्रम एकदा होतो, पण आता हे तीनदा झालेला आहे पोहे खाण्याचा कार्यक्रम. मुलगी बघायला जाऊन पोहे, पहिल्यांदा पोहे देतात आमच्याकडे. आता आम्ही वाट बघतोय यांचं लग्न कधी जोडेल, पण बघून तर होत आहे.
पण लग्नाची तयारी झाली आहे?
आणि कदाचित अ, दोन तीनदा बघणं सुरू आहे, म्हणजे पोरगी मुलगी ती लक्षात आलेली आहे त्यांच्या की पसंत आहे, म्हणूनच जाणं येणं वाढलेलं आहे. आणि त्यातून अ, तारीख ठरवायची आहे फक्त, आता तिथी काढायची आहे आणि ती तिथी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ठरेल.